गावाकडे सकाळची सुरुवात जरा लवकरच होते आणि ती सुरुवात या पक्ष्यांच्या आवाजाने होते. घराच्या बाजूलाच हे बांबूचं झाड आहे आणि तिथे रोज सकाळी खूप सारे पक्षी येतात आणि गारवा असल्यामुळे तिथे घरटीसुद्धा आहेत खूप आणि पक्ष्यांचा किलबिलाट चालू असतो. तर हे आमच्या घरासमोर काही झाडं आहेत लावलेली, फळांची आहेत सगळी आणि काही एक दोन फुलझाडं आहेत, ते अगदी घराच्या समोर आहेत. तर हे जे आहे हे आहे चिकूचं झाड आणि आता पावसामुळे याला छान चिकू आलेत, फुलं आलेत आणि छोटे छोटे फळंसुद्धा धरलेत. आणि हे आहे संत्रेचं, यालासुद्धा छोटे छोटे मोसंबे यायला लागलेत. आणि हे 2-3 झाडं आहेत, संत्रीचे 2, मोसंबीचे 2 आणि चिकूचे 2 होते. एक चांगलं आलं आणि एक थोडंसं म्हणजे छोटंच आहे अजून, त्याची वाढ झालेली नाही आहे प्रॉपर. तर हे पूर्ण झाडं आणि आंब्याचेसुद्धा आहेत काही, तर ते सगळे झाडं मी तुम्हाला दाखवते. पण त्याआधी आता आपण चाललो आहे भाजीसाठी शेवग्याच्या शेंगा आणायला. आणि इथे शेवग्याच्या शेंगाचं सुद्धा झाड आहे जे तुम्ही समोर बघताय, अगदी उंच गेलं आहे ते. आणि ते आहे शेवग्याच्या शेंगाचं झाड. भरपूर अशा शेंगा धरल्यात आणि माझा भाऊ तिथे काठीने म्हणजे बांबूच्या काठीने त्या शेंगा तोडतोय आणि आता मी सुद्धा जाणार आहे शेंगा आणायला. तर चला तुम्हाला सुद्धा दाखवते की शेवग्याचं झाड कसं असतं आणि त्याला कशा शेंगा येतात. तर इथं बघा सगळीकडं इथं आहे आमचं बोर आहे, बोरवेल, आणि त्याचंच ते स्टार्टर वगैरे तिथं ठेवलेलं आहे बाजूलाच. आणि अशा आहेत इथे शेवग्याच्या शेंगा, बघू शकता खूप मोठं झाड, अगदी एक फांदी लावलेली 1-2 वर्षापूर्वी आणि त्याचं एवढं मोठं झाड झालं आहे आणि भरपूर शेंगा येतात त्याला. तर आता मी इथं तोडल्या आहेत भरपूर शेंगा आणि एका हातामध्ये फोन असल्यामुळे एकाच हाताने मी 1-2 तोडल्या, बाकीच्या सगळ्या तर माझ्या भावानेच तोडल्या आहेत बांबूने, कारण उंच उंच आहेत शेंगा. ज्या काही हाताला येत आहेत त्या मी 2-3 तोडल्या, बाकीच्या सगळ्या त्याने त्या बांबूच्या काठीने तोडलेल्या आहेत. आणि शेवग्याच्या शेंगा खायला खूप छान असतात, सगळे फायबर प्रोटीन्स असतात त्याच्यामध्ये. आणि या झाडाचे आपण फुलांची सुद्धा भाजी करून खाऊ शकतो. जे शेंगा येण्या अगोदर याला पांढऱ्या कलरचे फुलं येतात, त्याची भाजीसुद्धा खूप छान लागते आणि शेंगाचीसुद्धा. आणि याच्या पानांचीसुद्धा चटणी बनवता येते आणि तीसुद्धा खूप टेस्टी होते. तुम्ही खाल्ली आहे का शेवग्याच्या पानांची चटणी किंवा फुलांची भाजी?
इकडून म्हणजे शेवग्याच्या शेंगाच्या झाडापासून आमचं घर इकडे आहे, तर ते असं दिसतं. घराच्या बाजूला पूर्ण शेती आहे आणि झाडं इथे लावलेली तुम्हाला मगाशी मी दाखवल्याप्रमाणे. तर इथे हे फळं धरलेत काही झाडांनी, अजून छोटे आहेत पण भरपूर आहेत, अजून येत आहेत, काही फुलंसुद्धा आहेत. आणि हे आहेत आंब्याचे झाडं. आता आंबे पूर्णपणे काढून टाकले होते, म्हणजे काढून घेतले, कारण पाऊस सुरू झाला की आंबे खराब होतात, त्यामुळे पूर्ण आंबे उतरून घेतले होते. आता इथं आपण या शेंगा आहेत ना त्या सगळ्या धुवून घेऊया पाण्यामध्ये, कारण असंही रोज पाऊस पडतोय, पावसाने तर धुतल्याच जातात, पण तरी एक मनाला समाधान. शेवग्याच्या शेंगाच्या झाडावर खूप साप वगैरे भरपूर फिरत असतात, त्यामुळे छान अशा शेंगा धुवून घेतल्या, मम्मीकडे दिल्या भाजी करायला. आणि हे आहे आमच्या दारातले फुल झाडं. काही झेंडूची रोपं मी बघितली होती आलेली आणि आता तेच मी उपटली आहेत सगळी, कारण ती उपटून नंतर लावल्यानंतर ती खूप छान येतात. आणि घराच्या अगदी पाठीमागे होते जिथे त्याचा काही उपयोग नाही, त्यामुळे मी तिथून उपटून आणले आणि आता मी इथे समोर लावणार आहे. ही थोडीशी जी जागा आहे तर ती थोडी रिकामी ठेवलेली आहे, कारण तिथे सध्या काही लावलेलं नाही आहे. समोर आहे ती सोयाबीन पेरलेली आहे आणि 1-2 20 दिवस झालेत सोयाबीन पेरलेली आणि त्याची फवारणीसुद्धा आता करायची आहे आणि त्याची फवारणी मम्मी करेल. तर इथे थोडीशी जागा होती म्हणून म्हटलं की इथेच ते झेंडूचे जे रोप आहेत मी काढलेले तर ते इथं लावून द्यावे. म्हणजे मी जर आता हे लावले तर नंतर मम्मीला जेव्हा सणवार येतील तेव्हा तोरण वगैरे करायला फुलं येऊन जातील त्या, कारण गावाकडे जास्त विकतचे फुलं भेटत नाहीत आणि भेटले तरी आणायला टाईम नसतो, कारण कामं भरपूर असतात. आपल्याच घरी जर फुलं असतील तर ते पटकन तोडून आपण ते त्याचं तोरण वगैरे बनवू शकतो किंवा आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा ते घेऊ शकतो. नवरात्रीमध्ये हे झाडांची फुलं आपल्याला उपयोगी पडतील, तर त्यामुळे मी आता इथं रोपं लावून टाकते. काल पण मी काही झाडं लावली होती, म्हणजे गुलाबाची लावली. आमच्या घरापासून काही अंतरावर एक जणाचं घर आहे आणि तिथे खूप मोठं गुलाबाचं झाड आहे, तर तिथून मी काही फांद्या त्यांना सांगितल्या होत्या, त्यांनी आणून दिल्या. त्यानंतर मी त्या फांद्या लावल्या आणि एक कृष्णकमळचं सुद्धा लावलं. कृष्णकमळचं असं असतं की त्याचं एक पान लावलं तर त्यापासून छान झाड असं तयार होतं आणि त्याला खूप छान फुलंसुद्धा येतात. आणि आत्ता या सीझनमध्ये म्हणजे पावसाळ्यामध्ये जर आपण झाडाच्या फांद्या जरी लावल्या ना तरी त्या पटकन रोपल्या जातात. झाडं लावून घेतले मी आणि हे जी तुम्ही बघताय ही आमची शाळा आहे. आमच्या घरापासून थोडीशी दिसते झूम केल्यानंतर, भरपूर लांब आहे. आभाळाने पूर्णपणे भर घेतलाय आणि आता पाऊस कधी येईल.
The next day.
हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे आणि आम्ही बाहेर चाललो होतो, मी, माझी मम्मी आणि अनिशा. वाटेतच आम्हाला जाताना शेतात हे माकड दिसलं आणि अनिशाने फर्स्ट टाईम माकड बघितले, त्यामुळे आम्ही थोडा वेळ तिथं थांबलो जोपर्यंत ते माकड आहे. पण ते खूप वेळ तिथेच होतं आणि नंतर मग ते तिथून निघालं. आणि मला आज माहीत पडलं की माकड गवतसुद्धा खातं.
झोप माईला येईना, बाई येईना, बाईला झाला ग मैना, खुशाली ताई ती येईना ग.
आम्ही आलो होतो मोठ्या देवीकडे आणि वाटेतच माझ्या बहिणीचं घर लागतं, तर तिथे थोडा वेळ थांबलो होतो आम्ही आणि तिथे वासुदेव आलेला. सकाळी सकाळची वेळ होती. त्यानंतर चहा वगैरे पिल्याच्या नंतर आम्ही निघालो देवाकडे. आणि याआधीसुद्धा मी या मंदिराचा तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केला आहे आणि मला आमची कुलदेवी आहे आणि त्यामुळे इथं किती वेळा आलं ना तरी पण खूप छान वाटतं. आता सध्या तरी मंदिराच्या कलरिंगचं काम चालू आहे, त्यामुळे म्हणजे बांबू वगैरे लावले. इथं थोड्या वेळ थांबल्याच्या नंतर आम्ही पटकन असं छान दर्शन घेतलं. I hope तुमचंसुद्धा दर्शन झालं असेल. आम्हाला पटकन निघायचं होतं कारण आभाळ खूप आलेलं आणि पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि आम्ही बाईकवर आलेलो, तर त्यामुळे अनिशासुद्धा सोबत होती म्हणून आम्हाला पटकन निघायचं होतं. इथं थोडा वेळ थांबल्याच्या नंतर मग आम्ही निघालो तारकेश्वर गडाकडे, जे मोठ्या देवीच्या मंदिरापासून थोड्याच अंतरावर आहे आणि तिकडूनच आमच्या घरी जायचा रस्तासुद्धा आहे. तर हा आहे तारकेश्वर गड आणि आम्ही इथे पोहोचलो आहोत. इथे दिंडी वगैरे आली होती, तर त्यामुळे पालखीसुद्धा थांबलेली, तर आम्ही पालखीचंसुद्धा दर्शन घेतलं. आणि आता सगळीकडे दिंड्या निघाल्या आहेत, वारकरी सगळे इथं जेवत आहेत, तर त्यामुळे आम्ही थोडा वेळ इथं थांबलो आणि त्यानंतर छान असं दर्शन वगैरे घेतलं. आसपासचा परिसर ना खरंच खूप सुंदर आहे, खूप झाडं वगैरे आहेत आणि डोंगरातच हे मंदिर आहे, त्यामुळे खूप छान वाटतं तिथं. तर ही आहे पालखी, वारकरी तिकडे जेवत आहेत, त्यामुळे इथे पालखी त्यांनी ठेवलेली आहे आणि हे आहे मंदिर. दर्शन घेऊन आम्ही तिथून सुद्धा पटकन निघालो घरी येण्यासाठी. तर असा होता आजचा हा Vlog. तुम्हाला आजचा हा Vlog आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्की करा.